तर हाय हॅलो सर्वांना. तर आज आपण बघूया कोफ्त्याच्या प्रकारमध्ये बनवते मी ही एक रेसिपी जी मी स्वतः ट्राय केली आहे. ही मी कुठं बघितलेली नाही, मी स्वतः बनवते. त्याच्यासाठी मी बटाटा आणि कोबी किसून घेतलं आहे बारीक आणि त्याच्यामध्ये मी आता अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकणार आहे. आणि इथे मी कोटिंगसाठी घेतलं आहे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. तर आता हे मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे. त्याच्यामध्ये आपण जी ही पेस्ट बनवून घेतली आहे अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीची, तर ती ॲड करणार आहोत. आणि याच्यासाठी आपल्याला एक ग्रेव्ही पण तयार करायची आणि हे जे आपण काढणारे कोफ्ते हे त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला टाकून मग सर्व करायचे. तर मी दाखवते पुढे ती ग्रेव्हीची पण रेसिपी. तुम्ही त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी ॲड करू शकता ग्रेव्हीमध्ये. तर याच्यामध्ये आता मी हळद, मालवणी मसाला, संडे स्पेशल गरम मसाला आणि घरातला जो आमचा घरगुती मसाला आहे तो ॲड केला आहे. तर आता हे पाणी न टाकता आपल्याला हे व्यवस्थित आणि कोबीला पाणी सुटतंच, त्याच्यामुळे पाणी टाकायची काही गरजच नसते. आणि थोडंसं मीठ टाकणार आहे आणि व्यवस्थित आता मी मॅरिनेशनसाठी थोडा वेळ ठेवणार आहे, हे सगळं मिक्स करून व्यवस्थित. तर मी काल एक व्हिडिओ पोस्ट केलेला, तुम्हाला त्या व्हिडिओची रेसिपी आवडली का मला नक्की सांगा. आणि आज पण मी काहीतरी युनिक ट्राय करत असते. मी नेहमी काही ना काही युनिक ट्राय करत असते आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ही पण रेसिपी मी शूट करणार नव्हते, पण अचानक माझ्या मनात आलं मी काहीतरी वेगळं शूट करते, जर हे सक्सेसफुल झालं तर मी हा व्हिडिओ नक्की पोस्ट करेल. तर खूप छान झालेलं, आम्हाला खूप आवडलं सर्वांना. तर आता हे व्यवस्थित सर्व मिक्स केलं आहे मी आणि हे एक साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपल्याला याच्यासाठी आपण जो बिर्याणीला कांदा मॅरिनेट करतो तसा कांदा आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचा आहे आणि कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवून घ्यायची. तर आता मी हे साईडला ठेवून देणार आहे आणि हे बघा मी असं दाखवते की किती छान झालं आहे हे. हे बाजूला ठेवते मी. आणि मला काम करताना माझा किचन ओटा एकदम स्वच्छ लागतो. तरी ते मी तुम्हाला आंबे दाखवते. आता आंब्याचा <laughs> सीझन आहे, तर आता आंबे भरपूर आणलेले आम्ही, तर ते मी दाखवते तुम्हाला. तर इथं आता मी पहिला टोमॅटो कापून घेते जो मला ग्रेव्हीसाठी लागणार आहे तो.
आणि एक कांदा, एक टोमॅटो आणि एक कांदा. तोपर्यंत मी एक साईडला तेल पण गरम करायला ठेवून दिले, कारण कांद्याचा जो आपला हे असतो तो बनायला थोडा वेळ लागतो. बिर्याणीचा आपण जो कांदा बनवतो एकदम तळलेला कडक कडक कांदा तसा बनवायचा आपल्याला. तर इथे व्यवस्थित मी पातळ त्याच्यासाठी पहिला कांदा कापून घेतला. मोठा कांदा हा होता म्हणून हा म्हटलं याच्या बरिस्तासाठी हा यूज होईल कांदा. तर आता मी या साईडला ठेवून देते, तेल अजून तापलेलं नव्हतं व्यवस्थित. त्याच्यानंतर इकडे आता मी एक ग्रेव्हीसाठी पण कांदा कापून घेणार आहे, जे आपल्याला कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही बनवायची त्याच्यासाठी. तर आपण जे मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे कोबी आणि बटाट्याचं जे आपण किसून घेतलेला किस होता तो, त्याच्यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर टाकायची, कारण आपल्याला आता ते बॉल्स ते फ्राय करायचे. तर इकडे आता मी कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन ते पेस्ट बनवून घेणार आहे त्याची. आपल्याला ग्रेव्ही पण बनवायची एक साईडला. तर इथं माझं सगळं आवरलेलं कापण्याचं वगैरे, तर मी हे एक साईडला करून ठेवते. आणि आता आपले छोटे छोटेच व्हिडिओ शूट होत आहेत, तर त्याला मी असं ठरवलं आहे की आजचा बेत काय, मी रोजच नवीन काय ना काय ट्राय करत असते, पण मला जमत नाही व्हिडिओ वगैरे शूट करायला, त्याच्यामुळं ते राहून जातं. पण इथून पुढे मी ट्राय करेन की व्हिडिओ माझा पडला पाहिजे. इथे मी सगळा ओटा आवरून घेतला व्यवस्थित आणि जी प्युरी आहे ती बनवून घेतली.
तर इकडे कांद्याचा मी बरिस्ता बनवायला टाकलेला, तर तो आता आपण बघूया थोडा झाला आहे का, कारण त्याच्यावरती कंटिन्यू लक्ष ठेवावा लागतो. तो दोन्ही साईडनी व्यवस्थित तळला गेला पाहिजे आणि क्रिस्पी पण झाला पाहिजे. तर रेडी झाला आहे थोडासा. तर आता आपल्याला एक साईडला तोपर्यंत ग्रेव्ही टाकून घ्यायची. तर हा कांदा होतोपर्यंत मी व्हिडिओ तर बंद केलेला. तर आता आपण त्याच तेलामध्ये आपण जे हे मॅरिनेशन केलेलं मिश्रण आहे त्याचे बॉल्स करून घेणार आहे. तर इथं आता मी एक साईडला टाकते ग्रेव्ही. ग्रेव्हीसाठी आपल्याला सगळ्यात पहिलं तेल टाकायचं थोडंसं. मी दुसऱ्या साईडला ग्रेव्हीसाठी ठेवलेलं आहे पातेलं. तर इकडं दूध माझं आता गरम झालेलं, तर ते बाजूला मी उतरून ठेवलं आहे. आणि तिकडे आता लगेच ग्रेव्हीसाठी मी दुसरं पातेलं ठेवून देणार आहे. आणि हे बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे त्या तेलामध्ये. कांदा आपला बरिस्ताचा कांदा रेडी झाला आहे.
तर हे बघा, कोफ्ते आपले एकदम मस्त तयार झालेत आणि हे फुल गॅसवरतीच आपल्याला तळायचे आहेत, जेणेकरून हे शिजलेच पण जातात आतमध्ये. आपण जर बारीक गॅस केला तर हे खूप तेल पितात आणि ते व्यवस्थित पण नाही लागत. मला कोणतीही गोष्ट एकदम फास्ट गॅसवरती तळायची, म्हणजे काय काय गोष्टी आहेत त्या छोट्या गॅसवरतीच आपल्याला तळाव्या लागतात. पण ह्या अशा गोष्टी असतील, भजे वगैरे आपण म्हणतो की बारीक गॅसवरती तळल्यावरती अजून छान होतात, आतमधून शिजले जातात. पण तुम्ही एवढं घट्ट ते पीठ करतच जाऊ नका की त्याला तुम्हाला वाट पाहावी लागेल की बारीक गॅसवरती ते शिजेल. एकदम पातळ बनवायचं कोणतंही तुम्ही घोल बनवणार त्याच्यासाठी तो. तर इकडं आता ग्रेव्हीसाठी मी थोडंसं तेल यूज करणार आहे आणि आपण जे तेल घेतलं आहे ते कोफ्ते तळायला तेच तेल आपण तिकडे थोडंसं टाकूया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि सगळे घरातले मसाले, आपण जी वाटून घेतलेली आहे ती पेस्ट कांदा आणि टोमॅटोची ती टाकायची. आणि आपण जो बरिस्ताचा कांदा हे केलेला आहे, बनवलेला आहे, तो पण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि हवं तेवढं पाणी, बस.